नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे कालचं जे काही बेंगलोर मार्केटचं कांदा बाजारभाव आहे तिथले काय परिस्थिती होती, काय आवक होती, नवीन कांद्याची काय आवक आहे आणि बाजारभावामध्ये वाढ झाली का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल साऊथमधल्या जेवढे कांदा मार्केट आहे त्यामध्ये बेंगलोर मार्केटमध्ये काल बाजारभावामध्ये चांगली सुधारणा पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आवक मात्र कमी झालेली आहे. आवकमुळं बाजारभाव वाढलेला आहे असे व्यापाऱ्यांचं आणि तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि कारण की सध्या निर्यात अजून सुरू झाले नाही आहेत, निर्यात आज आज उद्या होणार आहे. काल बैठकही झालेली होती, दोन्ही सरकारमध्ये काही गोष्टी सहमती झाल्या आणि काही गोष्टी सहमती नाही झाल्या आणि यावर अजून एक ते दोन दिवसामध्ये निर्यात सुरू होतील. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट, कालपर्यंत काही जे काही भारतातील काही कांदा बॉर्डरवरती गेलेला होता, काही निम्म्याहून गाड्या जे काही सुरुवातीच्या पिरियडमध्ये गाड्या गेल्या होत्या ते परत आलेले आहेत. आणि कारण की हा कांदा जो आहे नाशवंत आहे, त्यामुळे जे निर्यातीला विलंब होत आहे आणि हा प्रकार घडत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता सध्यामध्ये कांदा हा असा ट्रेंडिंग विषय झालेला आहे, सगळीकडे कांद्याची चर्चा आहे आणि निर्यात सुरू होणार म्हणून सगळे शेतकरी आपला कांदा जो आहे ते थांबून ठेवलेला आहे आणि मार्केटमध्ये जी आवक आहे ती कमी केलेली आहे. हा निर्यातच्या नावावर सध्या जी काही आवक कमी झालेली आहे ती खूप लक्षणीय आहे. निम्म्याहून जास्त जी काही आवक आहे सध्या कमी झालेली आहे. आणि इकडे आपल्या काही भागामध्ये एक दोन एक रुपयाची दोन रुपयाची वाढ झाली तरी काही भागामध्ये दोन ते तीन चार रुपयाची वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर आता आपण जाणून घेणार आहे बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव कालचा. तर काल चांगली वाढ पाहायला भेटलेली आहे. तर कालचं जे काही अपडेट आहे आपल्याकडे आलेलं आहे. तर बघा, काल जवळजवळ एकशे पंचवीस गाड्याची आवक आहे टोटल, म्हणजे नवीन जुनं सगळं जवळजवळ एकशे पंचवीस गाडीची आवक आहे. त्यामध्ये जे काही नवीन कांदा आहे वीस टक्के आहे, ठीक आहे. जवळजवळ किती तीन हजार पाकिट्स म्हणजे तीन हजार बॅग जे आहे ते नवीन कांदा आहे आणि त्या नवीन कांद्याला दर भेटलेला आहे आठशे रुपयापासून ते सतराशे रुपयापर्यंत काल बेंगलोर मार्केटमध्ये बाजारभाव भेटलेला आहे. आणि त्यामध्ये सुपर एक्स्ट्रा जो कांदा आहे चांगला साईजचा आणि जो वाळलेला कांदा आहे ते सोळाशे ते अठराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. बेस्ट क्वालिटी जो सतराशे पंधराशे आणि खराब जो आहे मीडियम ते गेलेला आहे पाचशे रुपये ते बाराशे रुपये. सरासरी बघितलं तर आठ आठशे रुपये ते सतराशे रुपये दरम्यान काल नवीन कांद्याचा बाजारभाव बेंगलोर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे.
तर Maharashtra कांद्याला काय भेटलेलं आहे बेंगलोर मार्केटमध्ये ते पाहूया. तर काल एक दोन जो लॉट आहे म्हणजे काही वक्कल काही वक्कल जो आहे तर दोन हजार रुपये ते बावीसशे रुपयापर्यंत काल बेंगलोर मार्केटचा बाजारभाव आहे. आणि बिग साईज जो कांदा आहे अठराशे ते दोन हजार रुपये आहे. मुक्कल जो आहे सोळाशे ते अठराशे रुपये आहे. मीडियम बाराशे ते चौदाशे आहे. गोल्टा नऊशे ते अकराशे रुपये, गोल्टी चारशे ते सहाशे रुपये आहे. जोड कांदा आणि चोपडा कांदा म्हणजे खराब डॅमेज जो कांदा आहे तो तीनशे ते सहाशे रुपये आहे. आणि जो नाशिकचा जो कांदा आहे तो चौदाशे ते सतराशे रुपयेपर्यंत काल बेंगलोर मार्केटमध्ये बाजारभाव निघालेला आहे. तर एकंदरीत पाहिला असता शेतकरी मित्रांनो, निर्यात तर अजून सुरू नाही आहे. निर्यात तर या आठवड्याच्या शेवटपर्यंत नक्की होणारच आहे, परंतु त्या निर्यातच्या नावाखाली जी काही बाजारभाव आहे ते चांगलं वाढत आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढतील असं आशा करतो. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या बघा Maharashtra मध्ये जुना कांदा जो आहे जास्त प्रमाणात आहे आणि जे काही निर्यात होणार आहे फक्त सहा लाख मॅट्रिक टनाचा निर्यात होणार आहे. निर्यात कमी होणार आहे, त्यामध्ये कुणाचा नंबर लागणार काय नाही हे पाहण्याची गरज आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा निम्म्याहून कमी, म्हणजे दरवर्षी जवळजवळ पंधरा ते सतरा लाख मॅट्रिक टन कांदा हा बांगलादेश घेतो, परंतु यावर्षी त्यांची मागणी आहे फक्त सहा लाख मॅट्रिक टन. हे आकडा नंतरच्या काळामध्ये वाढू शकतो कदाचित आणि ते बाजारभाव आपलं जे काय आहे ते समांतर राहण्याची शक्यता राहू शकते, कारण की उत्तर भारतामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस आहे आणि इकडे दक्षिणमध्ये पाऊस आहे. आता जे काही नवीन कांदा येणार आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये तर मागील तीन ते चार दिवसामध्ये कंटिन्यू पाऊस आहे. अशा अनेक कारणे आहेत. जास्त पाऊस पडल्याने नवीन कांदा जर मार्केटमध्ये कमी आला तर निश्चितच जुन्या कांद्याला चांगले बाजारभाव येण्याची शक्यता दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता बेंगलोर मार्केटचा कांदा बाजारभाव. आणि कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की आवर्जून भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.